आज मला खूप वाईट वाटतंय रितू, कारण तर आज आहे ना माझ्या जीवनातलं इतका वाईट क्षण आहे ना की बोलायचं काम नाही. आज तुझी मला कमी म्हणजे असं भासते. आज आपली Anniversary आहे. अजून मी Anniversary ला आपल्या काय काय स्वप्न बघितली तुला माहिती आहे का? आपण म्हणजे असं फिरायला जायचं, Anniversary आपण ह्या बारीने घरात नाही साजरी करायची, बाहेर जाऊन कुठेतरी साजरी करायची. आज आपल्या लग्नाला, आज किती तारीख आहे? एकोणतीस ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये आपलं लग्न झालं होतं. आपल्या लग्नाला आता चार वर्ष झाली, पण तू एवढ्या लवकर असं जाशील सोडून मला वाटलं नव्हतं कधी. काय तू एका एका माझ्या चुकीमुळं तुम्हाला एवढी मोठी शिक्षा देते, मला पण शिक्षा देते ना आपल्या आरूला पण शिक्षा देते तू. मी खूप काय प्लॅन केले ते, पण तू पूर्ण माझी प्लॅन फिसकटून टाकली. असू दे, तरी पण तुला लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅप्पी Anniversary रितू. तुला माहिती आहे का नाही काय मला माहीत नाही, तुझ्या लक्षात नसेल. जर का तुझ्या लक्षात असतं तर तुम्हाला हॅप्पी Anniversary तरी बोलली असती. तुझा राग बीग सगळा विसरून तुम्हाला बोलली असती. तुझ्यासोबतची खूप आनंदाचे क्षण माझ्या म्हणजे अजून आठवणीत आहेत. तू फक्त माझा रा तू कसं आहे ना, म्हणजे तू आनंदाचे क्षण लक्षात नाही ठेवले, तुझा फक्त तू राग लक्षात ठेवलं. मला वाटलं नव्हतं तू एवढं म्हणजे असं टोकाचा निर्णय घेशील. तू शेवटचा टोकाचा निर्णय घेतला. तू तू डायरेक्ट बोलती येत नाही, हे करत नाही. म्हणजे आपण हे चार वर्ष एकत्र राहिलो, हे आपली आरू, हे सगळं तू ह्यांना सगळ्यांना विसरली का? तू तू आरूला पण विसरली का? अगं माझे माझ्या चुकीमुळे तू त्या आरूला का शिक्षा देते? काय झालं तुला खेळायचं? तर बघ आता आरूकडे तरी बघून तू काहीतरी निर्णय घे. मला आज खूप वाईट वाटतंय खरंच. तू सोबत असती ना, आपण आज महाबळेश्वरमध्ये असलो असतो. मी तुला म्हणजे तुझ्या बड्डेला कसं सरप्राईज दिलं होतं रात्री बारा वाजता, बरोबर आपण बाहेर फिरायला गेलतो बड्डेला तुझ्या. तसंच आहे म्हणजे ह्या बारीनं पण मी प्लॅनच केलं होतं, आपण कुठं ना कुठं फिरायला जायचं, फिरायला म्हणजे Anniversary आपली बाहेर साजरी करायची. पण तू तेही म्हणजे तू एका म्हणजे एका कारणामुळं मला हे केलं, तू सोडलं. कारण तरी एकदम छोटंसं होतं. तुला मी फक्त माहेर तुझ्या भावाकडे पाठवलं नव्हतं. आणि मी तुला एवढंही बोलत होतो तेव्हा पण बोलत होतो, तो आठवतो तेव्हा तुला एवढं पण बोलत होतो, रितू तुझ्या भावाला आत्ता तू Rakshabandhan ला फक्त बोलवून घे, मी तुला दिवाळीला तुझ्या घरी सोडतो. हे मी आत्ता पण म्हणतोय, अजून शेवटपर्यंत म्हणत राहणार. तुला मी फक्त ते Rakshabandhan ला सोडलं नाही, ही माझ्या हातून खूप मोठी चुकी झाली. तू ह्या चुकीची शिक्षा आरूला मला देते, एवढं लक्षात राहू दे. त्या बिचारीनं काय केलं नाही आरूनं, तिच्याकडे तरी बघून ये. झाली माझी चुकी, मान्य आहे मला, अजून मी जी चुकी नाही केली मी त्याचीही तुला माफी मागितली, तरीही तू समजून घेत नाही. अगं फोन तर नुसतं उचल माझा, फोनवर तर माझ्यासोबत बोल दोन शब्द. तुझ्या मनातला जे काही राग आहे ते राग सगळा काढ वाटलंस तर माझ्यावर, बस का. अजून काय बोलू तुला? तुझ्या बुवा तुझ्याशिवाय ही घर नाही का, घर आपलं अपूर्ण वाटतंय मला. अक्षरशः घरामध्ये थांबू पण वाटत नाही तू नाही म्हणून. पण कसं आहे, मला आरूमुळं इथं थांबावं लागतंय, कारण तर मी बाहेर गेल्यावर आरूकडे कोण लक्ष देणार, आरूला कोण सांभाळणार, तिला खायला कोण चारणार, परत तिला कपडे घालणार, हे करणार ते करणार, तिला इकडे तिकडे फिरवायचं. असं तू खूप म्हणजे खूप अवघड केलं आहे माझं. अजूनही चान्स आहे तुला, ये रे तू, येड्यासारखं करू नको. झाली आता राहिली तू तुझ्या माहेरी, चार चार दिवस झाले, तू चार दिवस राहिले आता तुझ्या माहेरी, बास आता राग सोड माझ्यावरचा. तू सगळे तुझे रागाचे क्षण लक्षात ठेवले ते, आपण जे आनंदात घालवतो ते पण क्षण तू लक्षात ठेव. ते क्षण तू समोर आण तुझ्या, ते क्षण जर का तू समोर आणले ना तुझ्या, तर तू नक्की येशील माघारी, हे मला माहिती आहे. आणि या गोष्टीची मला जाणीव पण आहे. तुझा राग किती, तुझा राग चार पाच दिवसाचा आहे, आता झाले चार पाच दिवस, ये माघारी. एवढे दिवस राग ठेवू नको मनामध्ये माझ्याबद्दल. कितीही केलं तर आपलं नवरा बायकोचं नातं आहे. आणि तुलाही बोलत होती की तुला मी काय म्हणलं, वट सावित्री पौर्णिमेचा तू उपवास धरला होता त्या टायमाला तर तू म्हणली होती की तुम्हाला मी ही ही जन्म नाही तर तुम्हाला मी सात जन्म मागणार आहे. हे होते का ते सात जन्म? अगे चार वर्ष तर आपल्या लग्नाला पूर्ण होऊ दे. तू सात वर्षाची गोष्ट बोलली होती, अजून आपल्या लग्नाला सात वर्षसुद्धा झाले नाहीत. पण तू वट सावित्रीच्या पौर्णिमेला म्हटली होती की मी तुम्हाला सात जन्म मागितले, पण आता हे सात जन्म निम्यातच सोडून गेली का? त्या टायमाला पण तसंच करणार होत्या पुढच्या जन्मी. रितू, तू चुकीचा निर्णय घेतलाय. ये माघारी, आपल्या आरूसाठी तरी ये, माझ्यासाठी ये, आपल्या ह्या घरासाठी तरी ये. हे घर तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. या अजून आपण आपली Anniversary बाहेर कुठेतरी सेलिब्रेट करू. मला माझ्या Anniversary चं गिफ्ट तुझ्याकडून पाहिजे आणि मला तुझ्याकडून एकाच गिफ्ट गिफ्टची मी अपेक्षा ठेवतोय. तू फक्त माघारी ये. जशी तू रागा रागाने गेली ना तसं तू माघारी ये. मला फक्त तुझ्याकडून हे गिफ्ट पाहिजे, मला काही दुसऱ्या गिफ्टची अपेक्षाही नाही तुझ्याकडनं. अजून इथून पुढे मी तुझ्या तू म्हणाल तसं वागेन, चूक करणार नाही कुठल्या गोष्टीची. अजून जर का मी रागात असेल तर तू मला समजून घे, तू रागात असशील तर मी तुला समजून घेतो. पण ह्या बारेनं असं नाही बोलणार की तू माझं घर सोडून जा, निघून जा, घरात राहू नको माझ्या. आता मला मी जे काही शब्द बोलले ना त्या शब्दाचा आज मला पश्चाताप होतोय.
खूप पश्चाताप होतोय मला की मी त्या टायमाला रागाच्या भरात ह्या गोष्टी बोलायला नव्हत्या पाहिजे होत्या. चुकी झाली माझ्या हातून, माफ कर मला. आता तरी राग सोड, अजून ये माघारी. किती आता किती किती माफी मागायची असते तुझी? एवढा टोकाचा निर्णय नसतोय घ्यायचा रे तू. अजून आपल्याला पुढं लय आयुष्य का बघायचंय, अजून आपल्या पोरीला पण बघायचंय. अजून आता तिची आता ती दोन वर्षाची होईल आरू. आता तिच्या आपल्याला शाळेचं नंतर नाही ती शिक्षणाचं बघायचंय, त्याच्यासाठी तरी ये तू माघारी. तिला आत्ता काय कळत नाही, नंतर तिला विचारलं तुझी आई कुठे, तर ती काय सांगणार? शाळेमध्ये गेल्यानंतर सांगणार का आमच्या पप्पावर रागाला गेली ती, त्याच्यामुळे निघून गेली? तर असं सांगू द्यायचंय का तिला? का तिला आई नाही म्हणून असं सांगायचंय? सांग ना. ये राग धरू नको. एवढं राग जे धरलाय ना माझ्याबद्दल, जो राग मनात आहे ना तुझ्या, तो राग सोडू आता तरी तू माझ्यासाठी नाही तर निदान त्या आपल्या लेकरासाठी तर, अजून माझ्या गिफ्टसाठी तर हे कर. मी तुझ्या बड्डेला तुला गिफ्ट दिलं होतं, तर तुला आता भाग पडतंय की आता आपली Anniversary, तर Anniversary चं मी पहिल्यांदा तुझ्याकडून गिफ्ट मागितलंय. ह्याच्या आधी मीच तुला गिफ्ट दिलं त्या Anniversary ला. आता ह्या Anniversary ला तू मला गिफ्ट द्यायचं. माझं गिफ्ट हे असणार आहे की तू माघारी ये. मला दुसऱ्या कुठल्या गिफ्टची अपेक्षा नाही. तू आली, तू आहे, तूच आहे ना, तूच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे माझं Anniversary चं. तर ये रे तू, येड्यासारखं करू नको, हा टोकाचा निर्णय घेऊ नको. आणि माझा फोन उचल, फोन उचलून बोल माझ्यासोबत.